पाच त्या पुलापासून पुढे पुन्हा पाच, त्या पुलाला 3.5, 3.5, आता परत 4 कोटी, तिकडं परत गड्ड्यामध्ये बाजूला हे ते ब्लॉक पूर्ण तयार.
हा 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 बर, हा हा, 18 कोटी झाले.
हा,
18 कोटी मग का करत नाही?
चालू आहे, पण थोडे
अहो, काय चालू बिलू काय, असं कसं चालतं ते?
चालू नाही काम.
पोल शिफ्टिंगमुळे राहिलं होतं.
किती दिवसात मला आचारसंहिता लागायच्या अगोदर काम झालं पाहिजे. आलं लक्षात?
या की मागे.
कॉन्ट्रॅक्टर आहे, सगळं आहे, बरोबर आहे, निधी आहे, सगळं दिलेलं आहे, मग तुमच्या अनास्था कशासाठी?
पोल शिफ्टिंगच्या मान्यता गेल्या, थोडी वेळ गेली म्हणून
पोल शिफ्टिंगचं मान्यता नगर परिषदेची काय मान्यता घ्यायची, सीओची मान्यता घ्यायची, महावितरणची मान्यता असले इंटरनल आहे, इंटरनल आहे.
महावितरणची मान्यता
घेतली ती मान्यता सगळी मिळवली.
मग मान्यता घेतली तर कधी चालू करायचं?
परवा दिवशी काम चालू.
नाना नारळ फोडायचं आणि चालू करायचं परवा दिवशी. आणि मला आचारसंहिते लागू पर्यंत त्या पुलापर्यंत काम केलं पाहिजे सर. आलं लक्षात? आणि पूल तिकडे साईड बाय साईड पुलाचं काम चालू करा.
फुलं झालं कंप्लीट झालं, हो
पूल पूर्ण
झालं का मग काय तू सोडायचं नाही त्याला.
झालं. हो,
लोक निधी नाही म्हणून बोंब मारतात, निधी तुमच्या खात्यावर पडलाय, तुम्ही काम करला 2.5 किलोमीटरला.
18 कोटी तुम्हाला आपल्याला 2.5 किलोमीटर मिळाले होतं, 2च किलोमीटर. 18 कोटी जाईल शासकीय योजनेपर्यंत.
हा.
आणि विनाकारण इथं शहराची परिस्थिती झाली की कुणीतरी विरोध.
आणि एक सांगतो, कोणी अडचण केली किंवा काय केलं त्याचा अडथळा आणायचं काय कारण नाही.
हा हा
आणि जाणून बुजून कोणी करत असेल तर FIR दाखल करायचं, हे ध्यानात ठेवा. हे सार्वजनिक काम आहे, सर्वसामान्याच्या हिताचं काम आहे, बरोबर आहे. निधी आणताना आम्ही कसे आणतो तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. निधी आणल्यानंतर फक्त करून घेण्यावाचून जर राहत असेल आणि एकमेकाच्या हेवादाव्यामुळे जर विकासापासून लोकांना वंचित ठेवत असाल, हे सहन करणार नाही.
नाही, आतापर्यंत साहेब काम झालं असतं.
आलं लक्षात? हा.
त्यात दोन महिने गेले की अडवलं की ह्या अधिकारी पण यायचं, त्यांना दोन पैशासाठी लोक अडवते काम.
353 करून टाका ना, शासकीय काम आहे, थोडी
दोन पैसे हा
शासकीय कामात अडथळा आणला की सरळ FIR दाखल करा.
खर्च काम आहे. 353 दाखल करा ना तुम्ही साहेब.
क्रॉसिंगचे पोल आहे, झाली मान्यता झाली नाही आता नाही.
झालंय ना मान्यता आता, आता बाकीचं कशाला सांगायला लागला? झाली मान्यता, सुरू करा काम.
सर, नारळ जी फोडायचा आहे तर विचार करून फोडा असं नागरिकांचं मत आहे.
हा
काम बंद होणार असेल मध्येच तर नारळ फोडू नये आणि काम पूर्ण होणार असेल तरच तयारी त्यांची व्हायला पाहिजे.
हा, काम बंद व्हायचा, एक लक्षात घ्या, काम बंद व्हायचा विषयच येत नाही.
त्यांची
त्याचं कारण ह्याचा निधी तयार आहे, ह्याचा प्लॅन सगळा तयार आहे, ह्याचा कॉन्ट्रॅक्टर अलॉटमेंट झालेला आहे, पुन्हा काम बंद पडायचं कारण काय?
आपल्याकडून सगळं पुरवठा आहे, पण त्यांच्याकडून कमतरता भासते सतत.
हा, त्यांच्याकडे कमतरता व्हायचं काय कारण नाहीये.
नाही आता काही राहिलेलं नाही.
आलं लक्षात? ऐकलं?
काम 2 महिन्यामध्ये काम कम्प्लीट झालं साहेब.
काम 2 महिन्यामध्ये कंप्लीट करायचं आहे, माझा आदेश आहे, हे ध्यानात ठेवा.
साहेबच शब्द देतात ना
ठीक आहे, चला.
काम चालू असताना बरं का साहेब, तुमचे कार्यकर्ते असतील, नाना असेल, तुम्ही पाहणी कंटिन्यू करणं असं अपेक्षित आहे.
ना ना, तुमचं काम आहे पाणी कंटिन्युअस करणं, तुम्हाला बोलता येते.
आहे. पाहणी करून साहेबाचे आदेश नाही, साहेबाचे आदेश 2च महिन्यात काम तुम्ही करून घेतो
अपेक्षित आहे.
हा हा, ते
आपण.
बरोबर आहे.
आणि क्वालिटीचं काम तुम्ही फक्त काळजी घ्या.
दिलंय सगळं.
कोणी येत असेल, काम खराब होत असेल तर नागरिक बंद पाडतील ना.
हा,
ह्या शहरामध्ये 4च लोक येतं आणि त्यांनाच खराब दिसते. कुठले काम केले त्यांनीच बंद करायचे. ते शहराचा विकास होईल, ह्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. तुम्हाला म्हटलं कुठल्या कामावर गेलं
नाही असं काय आलं शासकीय कामात अडथळा आणला की त्याला हे करा.
आपल्या शासकीय अधिकाऱ्यांना तक्रार दिली पाहिजे ना, आम्हाला सुमोटो देऊ शकत नाही ना.
शासकीय अधिकारी यांनी द्यायला पाहिजे ना या लोकांनी. हा.
कामात अडथळा कोणी आणला त्याचं नाव द्यायचं आणि माझे आदेश आहेत तुम्हाला सुद्धा FIR दाखल करायचं. आलं लक्षात? हे सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे, त्यांच्यासाठी काम आहे, ते झालं पाहिजे. ठीक आहे.